बरेच जण मला पुण्यात भेटतात, आमचे ते शिवाजी महाराजांचे सरदार होते, आमचे वंशज होते, आमचं बघितलं तर आज्याचा फोटो सापडा. मग एकदा आजोबाला विचारलं मी, म्हणलं दादा काय आपलं स्वातंत्र्य लढ्यात आहे का? ते म्हणले हो आहे ना. म्हणले काय? पळत नगरपर्यंत गेलतो म्हणले. म्हणलं कशाला गेलो? गांधी बाबा ठेवले होते म्हणले. मग म्हणले भेटलं का त्यांना? नाही नाही, जेलचं दर्शन घेऊन आलो. हे आमचं योगदान. आता ते तसलं काही योगदान नाही म्हणलं, परेशान झालो मी. आणि मग पुण्यात आल्यावर मला कळायला लागलं की अरे योगदान असतंय आपल्याला, तिकडे काही कळतच नाही ना. बीडला ज्यावेळेस मी होतो, मी प्रॉपर बीडचा आहे, भाषण कळालं असं आपल्याला. मला बरेच जण इथे येतात म्हणजे सर तुमची भाषा का सोडली नाही तुम्ही? दुसरी येतच नाही तर इकडे सोडू, म्हणजे दुसरी आलो ठीक आहे ना, आम्हाला दुसरी येतच नाही. फक्त एक गोष्ट पाळली मी की मी भाषेची किती लाज बाळगली. का लाज नाही बाळगली? आपल्या मराठ्यातल्या पोराला इथं आलं की आपल्याला वाटतं काय बोलू, मनातल्या शिवाय असतात पण काय बोलू. आपल्या एवढं राजकारण कोणाला कळतंय का? मराठवाड्यात तुम्ही सांगा, आपल्यातले 90% लोकांना माहिती की आता पुढं 6 महिन्यांनी कोण निवडून येणार, कोण कसं आलंय, कोणी कसा गेम बसवला. आपल्या एवढं कोणाला माहिती का? इकडच्या लोकांना कळत नाही. जिल्हा परिषद मेंबर, पंचायत समिती मेंबर, आपल्याला ग्रामपंचायतच्या मेंबर सगळं सगळे कळते. आपण इडे नाही, पॉलिटिकल लय हुशार आहे आपण. म्हणजे मराठवाड्यातला कुठलाही पोराला दगड मारला त्याला विचारला डिटेल सांगते ते, डिटेल बोलता बोलता आता बघा ना हेम साहेब डिटेल पांडुरंग आवारे म्हणत उद्योजक किती, पण डिटेल पॉलिटिकल अभ्यास. म्हणजे आमच्या जमिनीला राजकारणाचा वास लागला. मी एकतर कार्यक्रमाला येत नाही पॉलिटिकल, चुकून जात नाही मी, का बरं माहिती का, रंग लागायला नको कोणाला. आणि म्हणणार यांनी 20 जण बोलले आणि मी जेव्हा ते बॅनरवर फोटो पाहिले म्हणलं वरच आहे आता इथे. मी दचकलो होतो यायला, म्हणलं कारण की सगळ्याला स्टेटमेंट द्यायची लय सोय. मग कोल्हे साहेब म्हणले ना वातावरण लय खराब झालं, खराब करणारे आपणच आहे. आपल्याला माहिती आहे फळ काय निघणार, म्हणून त्या रोडला लय पळायचं नाही. म्हणजे मी सांगतो ना की आता आपला प्रॉब्लेम काय झाला माहिती का, आपल्याला हे.